बरं, ते एक जण काय म्हणलं, हम घर घर में अफजल पैदा करेंगे म्हणलं होतं. आता शूटिंग चालू आहे, मैं क्या डरता, मैं क्या बोला, नहीं डरता मैं. इथं काय कुणाचं नाव घेतोय का, कुणावर टीका करतोय का? अजिबात नाही. या मातीत जी माणसं गेली ती कुठल्या जातीची नव्हती. मी म्हणलो ना, ती या महाराष्ट्राच्या मातीची होती, या आपल्या मातीची होती ती माणसं. वो बोला लहू बाबा, वो क्या बोला मालूम है क्या? वो बोला हम घर घर में अफजल पैदा करेंगे. उसको बोलना येड्या, तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपती घर में घुस कर अफजल मारेंगे. ही ताकद होती राजांची भयानक. मागं सरला नाही. लय जबरदस्त शरीर, असा 5.5 फुटाचा तेज तर्रार शंभूराजे संभाजीराजे असे तेज तर्रार होते. अशी धाडी होती, असा दिसायला देखणा होता संभाजीराजे. असा भारी असे उभे राहिले ना, अशी सगळी थरथर कापत होते. औरंगजेब छत्रपती शिवाजी राजांसमोर झुकला नसन गड्या कदाचित, पण शंभूराजांनी औरंगजेबाला झुकवला होता. हे ते शंभूराजांचं होतं, लक्षात घ्या. विठ्ठल विठ्ठल.